नमस्कार. आज आपण बोलूया एका अशा विषयावर जो खरं तर जवळजवळ प्रत्येक पालकांसाठी चिंतेचा विषय बनलाय. तो विषय आहे लहान मुलांमधलं मोबाईलचं वाढतं व्यसन. आणि हे चक्र आपण तोडू तरी कसं शकतो? चला तर मग याच्या मुळाशी जाऊया. हे वाक्य खरं सांगायचं तर आजकाल प्रत्येक घरात ऐकू येतं, बरोबर ना? ही एक अगदी सामान्य तक्रार झाली आहे. पण ह्यामागे नेमकं घडतंय तरी काय हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे. आणि हो, ही गोष्ट लक्षात ठेवणं सगळ्यात महत्वाचं आहे. या विश्लेषणाचा उद्देश कुणालाही दोष देणं नाहीये, तर या समस्येचं मूळ काय आहे हे समजून घेणं आहे, जेणेकरून आपण त्यावर योग्य उपाय शोधू शकू. मग प्रश्न हा आहे की मुलांना हे व्यसन लागतंच का? चला याच्या मुळाशी जाऊया आणि याची मुख्य कारणं समजून घेऊया. याची ना प्रामुख्याने तीन कारणं आहेत. पहिलं म्हणजे एक सोपा उपाय म्हणून मोबाईलचा वापर. दुसरं, मुलांच्या मेंदूवर होणारा परिणाम. आणि तिसरं, नकळतपणे लागलेली एक सवय. चला आता एक एक करून हे मुद्दे नीट समजून घेऊया. पहिला आणि सगळ्यात कॉमन कारण म्हणजे सोपा उपाय. म्हणजे बघा, मूल रडतंय, पटकन मोबाईल द्या. काही महत्वाचं काम करायचंय, मुलांना शांत बसवायला मोबाईल द्या. यातून होतं काय, नकळतपणे मुलं एकच गोष्ट शिकतात की त्यांच्या प्रत्येक त्रासावर किंवा रडण्यावर मोबाईल हाच एक उपाय आहे. आता वळूया दुसऱ्या आणि जरा जास्त गंभीर कारणाकडे. ही गोष्ट फक्त सवयीपुरती नाहीये, याचा थेट संबंध आहे मुलांच्या नाजूक विकसनशील मेंदूशी. इथे जे दिसतंय ना ते खूप महत्वाचं आहे. मोबाईलचे ते भडक चमकदार रंग, सतत बदलणारे आवाज, हे सगळं मुलांचं लक्ष लगेच वेधून घेतं. आणि यामुळे होतं काय की त्यांच्या मेंदूला तात्काळ एक आनंदाचा, एक प्लेजरचा सिग्नल मिळतो. याचा परिणाम, मुलं बाहेर खेळणं, इतरांशी बोलणं किंवा साधं स्वतःच्या मनाने विचार करणंही कमी करतात. का? कारण खरं समाधान मिळवण्यासाठी जी थोडी मेहनत लागते ती टाळून स्क्रीनवर त्यांना क्षणात सगळा आनंद मिळतोय. आणि तिसरं कारण, हे एक अशी चूक आहे जी आपल्यापैकी अनेकांकडून नकळत होते. आपण ठरवतो, चला फक्त थोडा वेळ देऊ, पण हा थोडा वेळ हळूहळू रोज वाढत जातो आणि मुलांना वेळेचं भानच राहत नाही. गंमत म्हणजे ही छोटीशी सवय कधी व्यसनात बदलते हे आपल्या लक्षात सुद्धा येत नाही. ठीक आहे, कारणं तर समजली, पण ही समस्या आपल्या घरात आली आहे हे ओळखायचं कसं? चला आता त्या काही लक्षणांबद्दल बोलूया जी धोक्याची घंटा असू शकतात. ही काही सामान्य लक्षणं आहेत, जसं की मोबाईल काढून घेतल्यावर मुलांनी खूप रडणं किंवा आरडाओरडा करणं, त्यांची चिडचिड वाढणं, हट्टीपणा वाढणं, सतत डोळे चोळणं, रात्री नीट झोप न लागणं आणि बाहेर जाऊन खेळायची इच्छाच न होणं. जर अशी लक्षणं दिसत असतील तर समजून जा की ही धोक्याची घंटा आहे आणि याकडे दुर्लक्ष करून अजिबात चालणार नाही. आणि हा मुद्दा सगळ्यात गंभीर आहे. जर ही सवय वेळीच थांबवली नाही तर पुढे जाऊन मुलांच्या भावनिक आणि शारीरिक आरोग्यावर ह्याचे खूप वाईट परिणाम होऊ शकतात.
त्यामुळे ह्याकडे वेळीच लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. हे सगळं ऐकून साहजिकच काळजी वाटू शकते, पण घाबरून जाऊ नका, कारण आता आपण या विश्लेषणाच्या सर्वात महत्त्वाच्या भागाकडे वळतोय. यातून बाहेर पडण्याचा मार्ग काय, पुढे काय करायचं? तर आता खरा प्रश्न हा उरतो की हे सगळं समजल्यावर यावर उपाय काय? मुलांना या चक्रातून बाहेर कसं काढायचं? ह्याच प्रश्नांची उत्तरं आपण शोधणार आहोत आपल्या पुढच्या भागात. मुलांचे रडणं, भांडणं हे सगळं टाळून त्यांचा मोबाईल वापर हळूहळू कसा कमी करता येईल यावर आपण सविस्तर बोलू. आजकाल जवळजवळ प्रत्येक पालकासमोर एक मोठा प्रश्न असतो, तो म्हणजे मुलांचा वाढलेला स्क्रीन टाइम कमी कसा करायचा? बरं, आज आपण याच विषयावर बोलणार आहोत. आपण काही असे साधे, सोपे आणि घरातल्या घरात लगेच करता येण्यासारखे उपाय पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न जो मनात येतो तो म्हणजे मुलांचा मोबाईल वापर एकदमच बंद करून टाकावा का? म्हणजे अनेकांना नाही का वाटतं की रोजची कटकट करण्यापेक्षा सरळ मोबाईल हिसकावून घ्यावा आणि विषय संपवावा? पण खरंच हा विचार योग्य आहे का? खरं सांगायचं तर हीच एक मोठी चूक ठरू शकते. म्हणजे बघा, जो उपाय आपल्याला सगळ्यात सोपा वाटतो ना, तोच अनेकदा कमी प्रभावी ठरतो. चला समजून घेऊया की असं का होतं. विचार करा, एकदमच मोबाईल बंद केला की काय होतं? साहजिक आहे, मुलं जास्त रडतात, खूप चिडचिड करतात आणि त्यांचा हट्ट तर विचारायलाच नको, तो अजूनच वाढतो. पण याच्या उलट जर हाच बदल आपण हळूहळू केला ना, तर त्यांना जुळवून घ्यायला थोडा वेळ मिळतो आणि मग त्यांचा विरोधही आपोआप कमी होतो. हाच या दोन पद्धतींमधला सगळ्यात महत्त्वाचा फरक आहे. तर मग यातलं मुख्य तत्व अगदी सोपं आहे. घरात कोणताही संघर्ष टाळून मुलांच्या स्क्रीनच्या सवयीत बदल घडवायचा असेल तर त्यासाठी हळूहळू बदल करणं हाच सगळ्यात प्रभावी मार्ग आहे. ठीक आहे, पण मग हे करायचं कसं? अहो, अगदी सोपं आहे. फक्त रोज दहा ते पंधरा मिनिटांनी त्यांचा स्क्रीन टाइम कमी करत जायचं. यामुळे होतं काय की मुलांना हा बदल स्वीकारायला पुरेसा वेळ मिळतो आणि ते त्या नवीन रुटीनला अगदी सहज सरावतात. चला, आता आपण ह्याच्या मुख्य भागाकडे येऊया. आपण आता अशा पाच क्रिएटिव्ह पण अगदी सोप्या कल्पना बघणार आहोत, ज्या मुलांचं लक्ष स्क्रीनवरून हटवून खऱ्या आयुष्यातल्या आपल्या नात्यांमधल्या गमतीजमतींकडे वळवतील. तर पहिली कल्पना आहे, मुलांना बाहेर घेऊन जा. मग ते धावणं असो, झोपाळ्यावर खेळणं असो किंवा अगदी साधं एकत्र फिरायला जाणं, या गोष्टी मुलांना मोबाईलच्या त्या छोट्या स्क्रीनपेक्षा नक्कीच जास्त आकर्षक वाटू शकतात. कारण खरं तर नैसर्गिक खेळाची मजा ही नेहमीच डिजिटल मनोरंजनापेक्षा भारी असते. आता दुसरी कल्पना, आणि ही तर खूपच सोपी आहे. पुढच्या वेळी बाजारात किंवा अगदी घरी भाजी निवडताना मुलांना फक्त विचारा, आज कोणती भाजी घेऊया? बघा, हा एक अगदी छोटासा प्रश्न आहे, पण या एका प्रश्नामुळे त्यांना असं वाटतं की अरे वा, घरात आपलंही मत महत्वाचं आहे.
आणि हे वाक्य बघा, यामागचं मानसशास्त्र किती अचूकपणे सांगतं. जेव्हा मुलांना त्यांचं मत विचारलं जातं, तेव्हा त्यांना खरंच वाटतं की त्यांचं मत महत्त्वाचं आहे. आणि या एका गोष्टीमुळे त्यांचा आत्मविश्वास तर वाढतोच, पण त्यांना स्वतःच्या असण्याची, स्वतःच्या महत्त्वाविषयीची एक छान जाणीव होते. आता तिसरी कल्पना ही मागच्या कल्पनेला जोडून आहे. मुलांनी जी भाजी निवडली आहे ना, तिचं मनापासून कौतुक करा. अगदी सहज म्हणा, वा, किती छान भाजी निवडलीस हां. बघा, हे एक छोटंसं कौतुक त्यांचा आत्मविश्वास दुणावतं. आणि मग अशा आनंदाच्या क्षणी मोबाईलकडे त्यांचं लक्ष जाईल तरी कसं? चौथी कल्पना ही थोडी पसारा करणारी आहे, पण तितकीच प्रभावीसुद्धा आहे. आपण जेव्हा चपाती किंवा भाकरी करतो, तेव्हा त्यांच्या हातात थोडंसं पीठ द्या की खेळायला. हो, मान्य आहे की थोडा पसारा होईल, पण त्या पसाऱ्याची चिंता करू नका, कारण त्याचा परिणाम खूप छान आहे. आणि हे इतकं प्रभावी का आहे? कारण जेव्हा मुलं स्वतःच्या हातांनी काहीतरी घडवण्यात गुंततात, तेव्हा स्क्रीनची गरज आपोआपच कमी होते. त्यांचं पूर्ण लक्ष, त्यांची सगळी ऊर्जा त्या कामात लागलेली असते. मग त्यांना त्या आभासी डिजिटल मनोरंजनाची गरजच वाटत नाही. आणि आता पाचवी आणि सगळ्यात महत्त्वाची कल्पना. मुलांनी बनवलेल्या त्या वेड्यावाकड्या चपातीचा किंवा भाकरीचा ना जेवताना सगळ्यांसमोर एक छोटासा उत्सव साजरा करा. सहज म्हणा, अरे वा, ही चपाती तू बनवलीस ना, म्हणून आज जेवणाला विशेष चव आली आहे. विचार करा, या एका वाक्याने त्यांना जो अभिमान वाटेल, जो आनंद मिळेल, तो किती मोठा असेल. बरं, ह्या सगळ्या कल्पना आपण पाहिल्या, पण एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. ह्या कल्पना तेव्हाच यशस्वी होतात जेव्हा आपला म्हणजे पालकांचा दृष्टिकोन योग्य असतो. कारण हे सगळे उपाय यशस्वी होण्यासाठी संयम आणि प्रोत्साहन हाच खरा पाया आहे. तर या यशासाठी ही चार सूत्र लक्षात ठेवली पाहिजेत. पहिलं, मुलांकडून परफेक्शनची अपेक्षा करू नका, त्यांचा सहभाग महत्त्वाचा आहे. दुसरं, त्यांच्या अगदी लहान सहान प्रयत्नांचंही मनापासून कौतुक करा. तिसरं, संयम ठेवा, कारण चांगला बदल घडायला वेळ हा लागतोच. आणि चौथं, हे नेहमी लक्षात ठेवा की आपला उद्देश त्यांच्याकडून कामात मदत घेणं नाही, तर त्यांना त्या कामात गुंतवून ठेवणं आहे. चला, आता आपण या सगळ्या चर्चेच्या शेवटच्या आणि सर्वात महत्त्वाच्या मुद्द्याकडे येऊया. या सगळ्या उपायांच्या मागे एकच मूळ तत्वज्ञान आहे. एक साधा पण खूप शक्तिशाली विचार. आणि तो विचार आहे, मुलांना कामात, खेळात आणि घरात सामील करून घ्या, मोबाईल आपोआप मागे पडेल. खरंच, या एका वाक्यात सगळं सार आलेलं आहे. जर आपण मुलांना आपल्या रोजच्या जगण्यात, कामात, खेळात सहभागी करून घेतलं, तर मोबाईलची सवय आपोआपच मागे पडते. तर मग जाता जाता एक प्रश्न स्वतःला विचारूया. या सगळ्या उपायांमधून आज असा कोणता एक छोटासा बदल आहे जो आपण आपल्या दैनंदिन जीवनात आणू शकतो? यावर नक्की विचार करा.
कारण लक्षात ठेवा, मोठ्या परिणामांची सुरुवात नेहमी एका छोट्याशा सकारात्मक बदलातूनच होत असते.
तुम्हाला अजून कोणत्या विषयावर व्हिडिओ हवा असल्यास कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.